Ramakrishna Hari माऊली. उद्या मंगळवार, तर मला एक छोटंसं भजन टाकायचं आहे. मी सौ Shindubai Shelke सौ येथून बोलते. रामकृष्ण हरी माऊली. राघो पिंजऱ्यात बसला ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. राघो पिंजऱ्यात बसला ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही.
पंचतत्वाचा बनविला पिंजरा, पंचतत्वाचा बनविला पिंजरा, नऊ दरवाजे बसविले त्याला, नऊ दरवाजे बसविले त्याला, डाव्या खिडकीतून बघतो ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. डाव्या खिडकीतून बघतो ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. राघो पिंजऱ्यात बसला ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. सुख दुःखाचे फळ ग खातो, सुख दुःखाचे फळ ग खातो, कृष्ण कल्पनेचे गाणे ग गातो, कृष्ण कल्पनेचे गाणे ग गातो, गादी मायेची धरतो ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. गादी मायेची धरतो ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. राघो पिंजऱ्यात बसला ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. घरटे खातात का स्वतःचे बांधतो ग बाई, घरटे स्वतःचे बांधतो ग बाई, त्यात भाड्याने राहतो ग बाई, त्यात भाड्याने राहतो ग बाई. राघो भरारी मारतो ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. राघो भरारी मारतो ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. राघो पिंजऱ्यात बसला ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही.
कैसे देवाने कौतुक केले, कैसे देवाने कौतुक केले. पंचमहाभूती नरदेह देले, पंचमहाभूती नरदेह देले. कैसा हवसीने भोगतो ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. कसा हवसीने भोगतो ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. रागो पिंजऱ्यात बसला ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. रागो पिंजऱ्यात बसला ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. मधुकर संत ग सांगतो तुम्हाला, ज्ञानोबा संत ग सांगतो तुम्हाला. शरण जाण तुम्ही सद्गुरुला, शरण सद्गुरुला जाण. लक्ष 84 फेरा चुकला ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. लक्ष 84 फेरा चुकला बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. रागो पिंजऱ्यात बसला ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. रागो पिंजऱ्यात बसला ग बाई, केव्हा उडेल भरोसा नाही. <coughs> चला तर मंडळी, भेटूया उद्या. Majha dehacha Pinjra, स्वतःचा आपला देहाचा पिंजरा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी असे म्हणा. धन्यवाद.